सर्वप्रथम तर तुमच्या चॅनलच्या मार्फत सर्व आमच्या जनतेत, माय भगिनींना, मायबापांना, सगळ्यांना या होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी सण हा विशेषतः उत्तर भारतामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा होत असताना आज महाराष्ट्रात सुद्धा ह्या सणाचं महत्त्व समजलेलं आहे आणि महाराष्ट्रातही अगदी मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. पण होळी खेळताना जो आनंद आहे तो आनंद टिकण्यासाठी, तो आनंद द्विगुणित होण्यासाठी काही गोष्टींचं लिमिटेशन आहे, ते पाळणं गरजेचं आहे. आज आपण जो कलर वापरतो त्या कलरमध्ये केमिकल असतं आणि त्या केमिकलमुळे कुणाच्या नाक, कान, घसा, डोळ्यात तो केमिकल जाऊ नये आणि कोणाला त्याचं काही त्रास होऊ नये, इजा होऊ नये याची काळजी घेऊन होळीचा आनंद घ्यावा, एवढीच आज जनतेला माझी विनंती असेल. हे बघा, इथे गेले अनेक वर्ष सर्व धर्मीय, सर्व जातीचे, सर्व धर्माचे सर्व लोक एकत्र सण साजरे करतात, गुण्या गोविंदाने राहतात. इथे मला असं वाटतं 1984 नंतर काशीमिरा विभागामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव झालेला नाही. ईदचा सण असेल तर हिंदू बांधव जातात, मुस्लिम बांधवांना गुलाबाचे फूल देतात. आमचे गणेश उत्सव असतात तर मुस्लिम बांधव पाणी देतात, नाश्ता देतात. म्हणजे जरीही दोन्ही सण एकत्र आहेत तरी आम्ही गुण्या गोविंदाने आणि सर्व जातीचे, सर्व धर्माचे एकत्र येऊन सगळं एकत्र त्याचा आनंद घेतो. सालाबाद प्रमाणे म्हणजे हे 27वं वर्ष आहे शिवजयंती उत्सवाचं. येणाऱ्या तिथीप्रमाणे 17 मार्चला शिवजयंती उत्सव आम्ही इथे आमच्या शिवसेना पुरस्कृत शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा करत आहोत. मला असं वाटतं विभागामध्ये सुरुवातीला संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये 3 शिवजयंत्या साजऱ्या होत होत्या आणि त्यापैकी ही आमची काशीमिऱ्यातील शिवनेरी मित्र मंडळाची शिवजयंती त्यापैकी एक आहे. आज गल्ली गल्लीत आता तयार झालेले, चांगली गोष्ट आहे, महाराजांचा जय जयकार होळ्याला विभागातील जनता फार मोठ्या प्रमाणावर त्याचा आनंद घेतात. अगदी सकाळी शिवप्रतिमेचं पूजन केलं जातं 8 वाजता, 11 वाजता त्यानिमित्त सत्यनारायणाची महापूजाचा कार्यक्रम ठेवतो. 5 ते रात्री 8:30-9 वाजेपर्यंत भव्य असं मिरवणूक असते. त्या मिरवणुकीमध्ये ढोल, तासे, रथ, घोडे, मावळे, शिवाजी महाराज, जिजामाता अशा विविध अंगाने नटलेला असा हा असतो. त्यामध्ये वारकरी असतात, लेझिम पथक असतात आणि विशेषतः येथील युवा सैनिक आणि या काशीमिरा विभागातील युवकांना आनंद घेण्यासाठी डीजे सुद्धा असतो. अशा प्रकारे सर्वस्वी आनंद महाराजांच्या जयंतीचा, महाराजांच्या जन्मोत्सवाचा आनंद या काशीमिरा विभागातील जनतेला ज्या पद्धतीने देता येईल तेवढा आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने देण्याचे प्रयत्न करतो. मिरवणूक आल्यानंतर इथे सगळ्यांना एक भंडारा म्हणजे सहभोजनाचा कार्यक्रमही आयोजित केला जातो. मिरवणुकीतून थकून दमून आलेल्या आमच्या सर्व मावळ्यांना इथे एकत्र जेवणाचा कार्यक्रम ठेवला जातो.
एक प्रश्न आहे का, आपला शिंदे गुटमध्ये दोन शिवजयंती होणार आहे, एक तिकडं आणि एक इकडं, म्हणजे ह्याचा डिवाइड कसा आहे?
आता मला शिवसेनेमध्ये 30 वर्षे झालेले आहेत शिवसेनेचं काम करत असताना आणि माझी शिवजयंती उत्सव ही 27वं वर्ष आहे. मी वरिष्ठ आणि सिनियर या नात्याने त्या मंडळींना आमंत्रित करत होतो, शिवजयंती एकत्रित करूया, एकत्र बसूया. आता त्यांनी माझ्या आधी ग्रुपवर मेसेज टाकला आणि दुसरी शिवजयंती चालू केली. हरकत नाही, मी तर आनंदच मानतोय. शिवाजी महाराजांचा एका प्रभागामध्ये दोन दोन ठिकाणी जय जयकार होतोय, आनंद आहे.